तसं मेहंदी एकदम छान वाटली आहे. मी एक्सपेक्ट पण केलं नव्हतं, ह्यापेक्षा पण छान आली आहे. रेणुका ताईने खूप छान मेहंदी काढली.
हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र, जय शिवराय फ्रेंड्स. मी मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं की येणाऱ्या काही दिवसांमध्ये मी बेबी शॉवरची मेहंदी आणि मेकअपचा फुल व्लॉग घेऊन येणार आहे. तर फायनली तो दिवस आलेला आहे, कारण आज मला बेबी शॉवरच्या मेहंदीची ऑर्डर आहे आणि 2 दिवसानंतर मेकअपची ऑर्डर आहे. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. या ब्लॉगमधून तुम्हाला कळेल की मी माझ्या ऑर्डरी कशा पद्धतीने पूर्ण करते किंवा एखाद्या मेकअप आर्टिस्ट आणि मेहंदी आर्टिस्टची लाईफ काय असते. चला तर गाईज, मी रेडी झालेली आहे ऑर्डरला जाण्यासाठी. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची आहे, आज आमच्या घरात कार्यक्रमसुद्धा आहे आणि तशात मला ऑर्डरला जावं लागतंय. की घरात कार्यक्रम असताना आपल्याला बाहेर ऑर्डर करायची असेल किंवा बाहेरचं काही काम असेल तर कसं वाटतं, तर तुम्हाला दाखवते. इथे बघा पुरणपोळी चालू आहे. माझी आजी म्हणते पुरणपोळी खायला या, जमलं तर नक्कीच या. आणि तिथे बघा माझा भाऊ
म्हणजे आपला फोटोग्राफर.
माझा वेट करतोय. चला तर मग आता जाऊन गाडीवर बसायचं आहे. मी गडबडीमध्ये आयब्रोचा दोराने कैची विसरून जात होते, तर ती मी आता ध्यान करून घेतलेली आहे. तर चला मग.
हा आपला फोटोग्राफर आहे आणि याचे यूट्यूबवरती 2 लाख प्लस सबस्क्रायबर आहेत. तर त्या दीदीचे मिस्टर मला घ्यायला येणार आहेत, त्यामुळे आम्ही रस्त्यावरती त्यांचा वेट करतोय. ते आल्यानंतर आम्ही लगेच त्यांच्या घरी निघालो आणि तिथे जाताच त्यांनी मला पाणी प्यायला दिलं. पहिला त्या दीदींना थ्रेडिंग करायची होती म्हणून मी साहित्य बाहेर काढलंच होतं, तोपर्यंत त्यांनी मला चहा आणून दिला. मग काय, चहा पिला आणि आपल्या कामाला सुरुवात केली. मी इथे तुम्हाला त्यांच्या आयब्रोज कट करताना दिसत असेल. त्या मला सांगत होत्या की दीदी मी फर्स्ट टाइमच आयब्रो करते आणि मोबाईलमध्ये त्यांनी मला शेप दाखवत होते की मला अशा शेपमध्ये करायचं आहे आणि त्यांनी फर्स्ट टाइमच करत असल्यामुळे मला त्यांच्या हाताला धरून पकडायला शिकवावं लागत होतं किंवा सांगावं लागत होतं स्वतःवरती कृती करून, कारण त्या फर्स्ट टाइमच करत होत्या ना. आयब्रो झाल्यानंतर लगेच आम्ही मेहंदी काढायला सुरुवात केली, पण त्याआधी काही बिफोर शॉट्स आम्ही घेतले. या दीदीने मला अशा प्रकारची मेहंदी सांगितली होती ज्यामध्ये त्यांना बेबी शॉवरचे ऑल कंटेंट्स कव्हर करून पाहिजे होते, त्यामुळे मला ही मेहंदी खूप बारकाईने आणि विचार करून काढावी लागली. आता मेहंदी कशी डिझाईन केली आहे हे तर तुम्हाला लास्टला कळणारच आहे. एका हातावरची मेहंदी कंप्लीट करून मी लगेच दुसऱ्या हातावरची काढायला घेतली आणि या तळ हातावरती मी काय डिझाईन काढलेली आहे हे मी लास्टला रिव्हील करणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्लॉग शेवटपर्यंत बघूनच जा. दोन्ही हातावरची फ्रंट साईडची मेहंदी कंप्लीट झाल्यानंतर आम्ही थोडासा ब्रेक घेतला होता. त्या ब्रेकमध्ये त्यांनी मला पोहे आणून दिले होते. तर पोहेवरती लिंबू पिळून खायला कोणाकोणाला आवडतं त्यांनी नक्की कमेंट करून सांगायचं आहे. कोणाला आवडो अगर ना आवडो, मला तर खूप आवडतं बाबा. त्यानंतर लगेच मी त्यांना बॅक हँडला मेहंदी काढायला सुरुवात केली आणि बॅकला त्यांना जास्त डिझाईन काही नको होती, त्यामुळे त्यांनी जशी सांगितली तशी मी त्यांना काढून दिलेली आहे.
आज मी तुम्हाला बेबी शॉवरची मेहंदी काढून दिली आहे. तर मेहंदी कशी आली आहे, काय आली आहे, तुम्ही काही बोलू शकाल का?
हो, बोलू शकते ना.
हां.
म्हणजे कसं, मेहंदी एकदम छान वाटली आहे. मी एक्सपेक्ट पण केलं नव्हतं, ह्यापेक्षा पण छान आली आहे. रेणुका ताईने खूप छान मेहंदी काढली आहे.
हां हां हां
त्यासाठी मी मनापासून आभार मानते.
हो, thank you, thank you. तुम्ही मला एवढं विश्वासात घेऊन ही ऑर्डर दिली, त्याच्यामुळे मी पण तुमची ऋणी असेल.
हो. हो हो.
तुम्हाला पाहिजे तशी मेहंदी मिळाली आहे का?
हो, पाहिजे तशी आली आहे, त्यापेक्षा पण खूप छान आली आहे.
Okay okay, thank you, thank you दीदी, thank you.
हो हो हो, धन्यवाद.
दीदींचा रिव्ह्यू घेऊन आम्ही लगेच निघालो. इथे तुम्हाला दिसतच असेल, दीदीने एका छानशा स्माईल सोबत मस्तपैकी बाय बाय केलेलं होतं. तर हायवेपर्यंत त्यांचे मिस्टर्स मला सोडायला आलेले आणि इथे बघू शकता आमचे मिस्टर मला घ्यायला आले. मीही त्यांच्या लगेच गाडीवरती बसले आणि किक मारून आम्ही घराकडे सुटलो. त्यानंतर लगेच आम्ही गावात आलो. चला तर आता मी तुम्हाला मेहंदी दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकता मी ऑल कंटेंट या मेहंदीमध्ये कव्हर केलेले आहेत. तुम्ही स्टॉप करून एकदा व्यवस्थित नीट लक्ष देऊन बघा, तुम्हाला सगळे कंटेंट दिसतील. तर मी इथे घरी आल्यानंतर तुम्ही बघू शकता की मटण खाण्याची पंगत बसलेली आहे. तसे तर पाहुणे भरपूर आलेले, पण मी सगळ्यांसमोर व्हिडिओ काढू शकले नाही. सो इथे आमची छोटी छोटी कंपनी बसलेली आहे, त्यामुळे यांचा व्हिडिओ मी काढते. चला तर गाईज, बेबी शॉवरच्या मेहंदीचा व्हिडिओ आपण इथे स्टॉप करूया. आणि हो, 2 दिवसांनी मी मेकअपचा सुद्धा व्हिडिओ घेऊन येणार आहे, तो सुद्धा नक्की बघा. चला तर भेटूया मग नेक्स्ट व्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय बाय.